आता आपल्या तिकडे भेटत होता, आता इकडे तो पूर्ण दिल खोलून भेटन, आता सगळी संधी भेटन याला. हे संदीप भाऊ सुपर कॅरी म्हणते याला, डिझेल कॅरी, 19ची गाडी, गाडी भेटत नाही लोक. डिझेल कॅरी 19ची गाडी, 4.5 लाख रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईन. याला 50,000 रुपये डाऊन पेमेंट लागन. याला फक्त 50,000 रुपये डाऊन पेमेंट लागन. हे पाच बोल्टी संदीप भाऊ प्लस आहे, 2019ची गाडी आहे, 6.5 लाख रुपये ऑफर आहे. हे 30 ते 40 हजार डाऊन पेमेंटमध्ये मालक म्हणून देईन मी याच्यावर. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. या ते झिरो मेंटेनन्स TataAce 2014ची गाडी आहे, 2,60,000 रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईन. ही बी 20 ते 30 हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला मालक म्हणून देईन.
20 ते 30 हजार.
20 ते 30 हजार रुपयामध्ये. आता तुमची लाडाची मैना आली आता, 2016ची गाडी आहे.
कोणतं मॉडेल आहे भाऊ हे?
हे 16ची गाडी आहे, 1.3 गाडी आहे, मोठी गाडी आहे. याची 6.5 लाख रुपये ऑफर आहे. याला बी तुम्हाला 20 ते 30 हजारमध्ये मालक म्हणून देईन मी.
20 ते 30 हजार रुपये घेऊन या आणि गाडी घेऊन जा.
20 ते 30 गाडी घेऊन जा, मालक म्हणून देईन. नाही तर गाडी घेऊन जा म्हणजे काय राहतं, कोणी फोनवर 30 हजारमध्ये गाडी भेटते का संदीप भाऊ? <laughs> 30,000 म्हणजे डाऊन पेमेंट, लोन करून तुम्हाला भेटून जाईन.
म्हणजे डाऊन पेमेंट.
<laughs>
लोकांना वाटतं 30-40 हजार रुपये द्यायची आणि गाडी घेऊन जायची.
गाडी घेऊन जायची. कोणी मग उठलं का रात सकाळी, भाऊ 30,000मध्ये गाडी आहे का? <laughs> कुठून देऊ 30,000?
आणि
अरे भाऊ, डाऊन पेमेंट आहे. सुप्रो आली आहे, 2020ची गाडी आहे हो. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची ऑफर आहे 4,25,000. याला बी 30 ते 40 हजारमध्ये मालक म्हणून देईन मी.
20 ते 40 हजार रुपये डाऊन पेमेंट मध्ये मालक
डाऊन पेमेंटमध्ये मालक म्हणून देईन. वाटलंच तर अगर झाला तर झिरो डाऊन पेमेंट बी करून देईन, पण 30 ते 40 हजार रुपये मग. या आली आता तुमची लाडीच महिना परत, 16ची गाडी आहे, 1.5 गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. टायरा विरा एक एक वर्षाचे पेपर पूर्ण क्लिअर भेटन. याची ऑफर आहे 6.5 लाख रुपये. कोणी अगर 100 किलोमीटरच्या मध्ये असेल तर त्याला झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन मी ही गाडी, झिरो डाऊन पेमेंटवर हो. या आली आता 616 गाडी, पॅक बॉडी, कंपनीसाठी लई गाडी भारी आहे संदीप भाऊ.
सेटर आहे का?
सटर आहे, पूर्ण गाडी पॅक बॉडी आहे. कंपनीसाठी, बेकरीसाठी, कोणी अन्नदान धंदा करत असेल त्याच्यासाठी लई चांगली गाडी आहे. 2016ची गाडी आहे, 2,40,000 रुपये ऑफर आहे. हे बी तुम्हाला 20 ते 30 हजारमध्ये मालक म्हणून जाईन याच्यावर बी.
20-30 हजार रुपये द्यायचे फक्त का?
हां, 20 ते 30 हजार रुपये. ही आली 15ची गाडी, लाडच महिना आहे. ये बी पिक मिनी, ये बी 1.3 गाडी आहे. गाडीचे टायरा विरा बटन, पेपर पूर्ण क्लिअर भेटन एक एक वर्षाची. याची ऑफर आहे 5.5 लाख रुपये. हे बी कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये बी. गाडी बी गुड कंडिशनमध्ये आहे संदीप भाऊ.
कोणतं मॉडेल आहे भाऊ हे?
हे 15चं मॉडेल आहे, 15.
FB का?
नाही, ये 1.3 मोठी गाडी आहे बी, मिनी पिकअप नाही आहे, मोठी गाडी आहे.
या आली आता संदीप भाऊ TataAce 2013ची, गरिबीसाठी. गाडी बी पार्टीची आहे, रनिंग गाडी आहे, गाडी काही टेन्शन नाही आहे. ₹2,30,000 ऑफर याची.
2 लाख.
30,000 रुपये.
कधीची गाडी भाऊ?
13ची गाडी आहे.
2013 मॉडेलची गाडी.
हां, गाडीची पेपर बी एक एक वर्षाची पूर्ण क्लिअर भेटन. गाडी गुड कंडिशनमध्ये. हे बी 20-30 हजारमध्ये मालक म्हणून जाईन तुम्ही बी.
20 ते 30 हजार घेऊन यायचे.
हां, 20 ते 30 हजार रुपये घेऊन यायचे, मालक म्हणून जाईन. हे 2017ची गाडी संदीप भाऊ, याची ऑफर आहे ₹3,30,000. याच्यामध्ये बी थोडंफार कमी होईल, जास्त नाही. हे बी तुम्हाला 20 ते 30 हजारमध्ये मालक म्हणून जाईन.
20 ते 30 हजार.
बस, जास्त डाऊन पेमेंट नाही. लोकांसारखे 50 आणा, 2 लाख आणा, 1 लाख आणा. फक्त 20 ते 30 हजार गरिबीसाठी. या आली 18ची गाडी, 2018ची गाडी, लिलन डोस आहे, चार बोल्टी गाडी आहे. हिची ऑफर आहे ₹5.5 लाख. याला बी 20 ते 30 हजारमध्ये मालक म्हणून देईन तुम्हाला बी.
20 ते 30 हजार.
बस, 20 ते 30 हजार. गाडी 2018ची गाडी, पेपर इन्शुरन्स पूर्ण क्लिअर भेटन.
कधीची गाडी आहे? नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी 2019ची गाडी आहे, चार बोल्टी संदीप भाऊ. बी 19ची गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. ₹6.5 लाख ऑफर आहे. याला बी 20 ते 30 हजारमध्ये तुम्हाला मालक मारून देईन मी.
20 ते 30 हजार डाऊन पेमेंटमध्ये
बस, जास्त डाऊन पेमेंट नाही मालक. डाऊन पेमेंट अगर तुम्हाला भरायचे असेल, कॅश करायचं असेल, ते करू शकता. कॅशमध्ये आणखीन परत कमी होईल.
कॅश दिलं की कमी होईल ऑफरमध्ये, जो ऑफर येतो.
हां, कमी होईल ऑफरमध्ये.
तर भाऊ, आता समजून फ्रंट लाईन मध्ये थोडासा स्टॉक कमी आहे बोलेरो पिकअपचा, तर गाड्या ॲड होणार आहे का आपल्याकडे?
बोलेरो पिकअपचं कमी आहे थोडा. आता ॲड होणार म्हणजे हे तुम्हाला 8 दिवसामध्ये पूर्ण पट्टा भरून येईल.
अजून आपली ओपनिंग सुद्धा झालेली नाही.
ओपनिंगसुद्धा झाली नाही. ओपनिंगसाठी मी तुम्हाला बोलेन, पण माझे कस्टमर, माझे फॉलोअर सगळ्याला बोलेन. जेवण गिवण सगळं भेटन. ते रोजी मी डिलिव्हरी देईन.
फुल कार्यक्रम राहणार आपल्याकडे.
फुल कार्यक्रम राहणार आहे.
तर मित्रांनो, सगळ्याची सोय सुद्धा आहे आपला वाहन बाजारची. ज्यावेळेस ओपनिंग राहील, जे कोणी जवळ आसपास आहे, कोणी येऊ शकतं. सपोज तुम्हाला गाड्याच बघायच्या आहेत, तर आपला वाहन बाजारवरती तुम्ही येऊन गाड्या वगैरे बघू शकता ओपनिंगच्या दिवशी. तर अनवर भाऊ, तर आपल्या स्टॉकमध्ये खूप गाड्या ऍड व्हायच्या बाकी आहे अजून. आपल्या ओपनिंगला पण वेळच आहे अजून.
खूप गाड्या संदीप भाऊ, 100 से 150 गाडी असं नीट आहे अजून.
बरोबर.
अजून 50 ते 70 गाडी आहे.
आणि हेवी कमर्शियल तो फुल भरलेला आहे.
फुल भरलेलं आहे. जे लागण नाही असेल तर मी अवेलेबल करून देईन तुम्हाला.
तर भाऊ, हा न जर स्टॉकमध्ये मित्रांनो असं वाटतं की तुम्हाला जे गाडी घ्यायची नाहीये, तुम्ही फक्त कॉल करा अनवर भाऊला, ती गाडी ते अवेलेबल करून देते.
उपलब्ध.
तर अनवर भाऊ, खूप छान माहिती तुम्ही आपल्या व्ह्युअर्सपर्यंत पोहोचवलेली आहे. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र भाऊ.